मी एक किस्सा सांगतो. आठव्या वर्गात होतो, तुम्हाला ते पहिले सुरुवातीला आता ऐक नाही की शाळेमध्ये मॉनिटर बनवायचे, तळणीला श्री दत्त हायस्कूल तळणी, आणि माझ्यावर नंबर येऊ लागला. आम्ही दुपारी पळून गेलो तिथून. म्हणजे हे बोलायला लागते, बाकी दुसरं कुठलं काय हे नाही, तरी सुद्धा हे सोडलं तरी माझ्याकडेच यायला. खर तर मी हदगाव विधानसभेची तयारी करू लागलो. मागच्या वर्षी तुम्हाला माहित आहे दोन हजार एकोणीस ला परवा मी डॉक्टर साहेब इथं सुद्धा सांगितलं, तुम्ही चेअरमन होते, मातोश्रीवर शेवटच्या क्षणाला पाच वाजता त्यावेळेस प्रशांत किशोर नावाची जी सर्वे करणारी टीम होती, त्या सर्वे मध्ये माझंच नाव होतं आणि ती उद्धव साहेबांनी प्रशांत किशोरच्या टीमला लावलं होतं. आणि सीएम साहेबांच्या सुद्धा टीम मध्ये म्हणजे जे सर्वे होता त्याच्यात तीन सर्वे झाले होते. त्यावेळचे सीएम देवेंद्र फडणवीस साहेब होते, त्या टीम त्या सर्वे मध्ये सुद्धा माझंच नाव होतं. परंतु ऐन वेळेला पाच वाजता नाव कटल्यामुळं एकनाथ शिंदे साहेब होते, अक्षरशः मला तिथं धडधड रडायला लागलं. कारण मागच्या दोन हजार एकोणीस ला सुद्धा मी तयारी केली होती. त्याचं कारण असं की दोन हजार नऊ ला मी विधानसभा लढवली होती, पण तत्कालीन मुख्यमंत्री अशोकराव साहेब आमचे नांदेडचे, भाजपा आणि सेनेच्या नऊला नऊ सीटा हा आम्ही हरलो होतो दोन हजार नऊ ला, नंतर त्यांनी साहेबांना माहित आहे. आणि दोन हजार नऊ ला हरल्याच्या नंतर ऐन इलेक्शनच्या टायमाला वानखेडे साहेब खासदार होते, त्यांनी नागेश पाटलाला प्रवेश करून घेतला. आणि आमचं केदारनाथ मंदिर आहे केदारगुड्याला, त्या मंदिरामध्ये तिथं सांगितलं की बाबुराव कदम निवडून आला तरी दोन हजार नऊ ला पाच वर्षासाठीच आमदार आणि हारला तर नागेश पाटलाला तिकीट द्यायचं दोन हजार चौदाला. मला दोन हजार नऊ ला मी विधानसभा हारलो, मला एकावन्न हजार आठशे मतं होते. आणि नंतर सुद्धा ज्यावेळेस दोन हजार चौदाचा इलेक्शनचा टाइम आला त्यावेळेस ऐन वेळेला आमचे सुभाषराव वानखेडे साहेब भाजपमध्ये गेले. साहेब तुम्हाला सर्वांना माहिती, शेजारी जात.
चौदाला त्यांनी तिकडं केली. नागेश पाटील मी दोन हजार नऊचे एकावन्न हजार आठशे मतं पक्षाकडून बीफॉर्म माझ्याच नावावर, कारण त्यांनी म्हणले जे सर्वात जास्त मतं कोणाला आहे आम्ही त्यांना, बाकी तुम्ही कोणाची शिफारस करायची नाही. मी वानखेडे साहेब बीजेपी मध्ये गेल्याच्या नंतर सुद्धा उकळाई आश्रमात दोन हजार कार्यकर्त्यांची बैठक लावली. मी माझा बीफॉर्म त्यांना दिला शब्दा खातर. तेव्हा सुद्धा वानखेडे साहेब म्हणू लागले राजकारणात शब्द मिळता काही नसते. मला त्यांनी खूप विनंती केली, परंतु मी म्हणलो नाही, शब्द म्हणजे शब्द, राजकारणात सुद्धा शब्द महत्वाचा असतो. आणि मी माझे माझा बीफॉर्म त्यांना दिला. आणि उत्तर प्रदेश आपण भारतात बघतो बापाला लेक बीफॉर्म देत नाही, परंतु मी माझा विधानसभेचा बीफॉर्म दिला. त्यामुळे मला मी किती इमानदार आहो मला सांगायची गरजच नाही. कोणी कोणी म्हणजे त्यांनी जे छातीठोक भाषण करतात माझा बीफॉर्म त्याला दिलेला आहे. परंतु दोन हजार एकोणीस ला हा माणूस बैमान झाला. ज्यावेळेस बैमान झाला त्याच्यानंतर ही बंडखोरी, आम्ही जी बंडखोरी केली ते नंतर केलेली आहे. आणि त्या बंडखोरीला एकनाथभाई शिंदे सुद्धा मातोश्रीवर उद्धव साहेबांसमोर साक्षीदार आहेत. त्यावेळेस अक्षरशः धडधड रडायची पाळी मला मातोश्रीवर आली होती. आणि तेच लक्षात ठेवून ही जी चार दिवसात उमेदवारी एक शिवसैनिक शिवसैनिकाचं म्हणजे जे शिवसैनिक प्रमुखाचं स्वप्न होतं ते खऱ्या अर्थानं बाळासाहेबांचं स्वप्न आज माझ्या सारख्या सर्वसाधारण तळागाळातल्या कुटुंबातल्या एक शेतकरी कुटुंबातल्या माणसाला देण्याचं काम केलं. डॉक्टर साहेब सुद्धा प्रामाणिक काम करू लागले. त्यांनी सुद्धा गेल्या दोन वर्षापर्यंत इथं अंकुशराव देवसरकर तसे दहा बारा उमेदवार होते, परंतु शेवटी नशिबाचा विषय असते. कारण काम करते वेळेस मी लोकसभेची उमेदवारी मागितलीच नाही डॉक्टर साहेब, तुम्हालाही माहित आहे, परंतु कशामुळे आली मला आता माहित नाही. परंतु ठीक आहे, आली तरी मग मी चर्चा केली. मला चारच दिवसात बोलावणं झालं मुंबईला वर्षावर, आणि मला तर घ्यायचीच नाही. मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदेला सांगितलं मला विधानसभा पाहिजे, मला लोकसभा लढवायची नाही. मी तिथं खूप मोठ्या प्रमाणात काम काम केलं, तुमचा एक आमदार कमी होईल. त्यांनी म्हणले नाही आपल्याला ठीक आहे. म्हणलं पक्षाध्यक्ष म्हणजे पक्षाध्यक्ष. आणि कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं की बाबा जाऊ द्या, पुढचं कोण पाहिलं, संधी आलेली सोडू नये. मग अशा चर्चेतून आम्ही ठीक आहे म्हणलो बघू, परंतु मी कुठल्याच लग्नाला आज वसमत मध्ये सकाळी जाऊन आलो, सेनगाव तिकडचे आता तालुके नवीनच आहेत, फिरलो आम्ही गेल्या तीस वर्षापासून लोकसभेच्या याच्यामध्ये बाहेर सुद्धा फिरलो, परंतु असं कोणाच्या लग्नाला किंवा कुठल्या दुसऱ्या कार्यक्रमाला जाणं वेगळं आणि आपण उमेदवार म्हणून लोकसभेत फिरणं, कारण आता फक्त दीड दिवस एका तालुक्याला आहे. आजपासून जरी म्हणलो मतदानापर्यंत फक्त दीड दिवस एका तालुक्याला. हिंगोली लोकसभा हा मतदारसंघ तीन जिल्ह्यामध्ये विखुरलेला आहे, त्याच्यामध्ये अकरा तालुके आहेत. यवतमाळ जिल्हा, नांदेड जिल्ह्याचे दोन विधानसभा.